कोलंबीचं कालवण बनवण्यासाठी मी कोलंबी घेतली आहे आणि ती स्वच्छ साफ करून घेतली आहे. मस्त अशी मोठी मोठी कोलंबी आहे. ह्या अगोदर कोलंबी कशी साफ करायची आहे त्याचा आपल्या चॅनलवर भरपूर असे मी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, त्याच्यामुळे मी पुन्हा काही कोलंबी साफ करताना असं दाखवलेलं नाही आहे. आणि व्हिडिओ जर का दाखवला तर मोठा होतो आणि मग स्किप होतो, त्याच्यामुळे मी फक्त कोलंबी साफ करून घेतली, स्वच्छ 3 ते 4 पाण्याने धुवून घेतली आहे. आता मसाला म्हटलं तर काय काय साहित्य लागते ते मी तुम्हाला दाखवते. त्यासाठी ना मी एक जवळजवळ अर्धा वाटी खोबरं घेतले खिचून, एक छोटा दालचिनीचा तुकडा घेतला आहे, एक चमचा जिरं घेतलं आहे, 2 लवंग घेतले आहेत आणि 6 काळी मिरे घेतले आहेत आणि जवळजवळ 10 ते 12 लसूण घेतलेले आहेत पाकळ्या आणि एक मोठा कांदा कट करून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे एक मी मोठं टॅमॅटो घेतले, ते खिचून घेतलेले आहे. आता सर्वप्रथम मसाला आहे तो आपण भाजून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी मी एक कढई घेतली आहे, एक छोटा टेबलस्पून मी तेल घातलेलं आहे आणि तेल थोडंसं गरम करून घेतलं आहे. आता ह्यामध्ये मी खोबरं भाजून घेते. आता इथे मी खोबऱ्याचा जो वापर केला आहे, जसं तुम्हाला कालवण ठेवायचं असेल भाजीमध्ये त्या पद्धतीने तुम्ही खोबऱ्याचा इथे वापर करू शकता. आता एक 2 मिनिटासाठी मस्त असं खरपूस असं हे खोबरं आहे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आज मी खास कोलंबीचं जे कालवण बनवणार ते वेगळ्या पद्धतीने आज थोडंसं आपण बनवणार आहोत. आपल्या चॅनलवर खूप छान छान असे मी कोलंबीचे व्हिडिओ बनवलेले आहेत, तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता. आता हे खोबरं आहे ना असं मस्त असं खरपूस असं लाल होईस आपल्याला परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून वाटण खूप छान बनतं आणि कालवण आहे ना ते एकदम टेस्टी बनते. त्याच्यासाठी मस्त असं खरपूस असं मी भाजून घेते. आता खोबरं मस्त भाजून घेतलं. आता ह्यामध्ये मी सुखा मसाला घेतले तो घालूया, दालचिनी, त्याचप्रमाणे लवंग, काळी मिरे आणि जिरं. इथे मी धनेचा वगैरे वापर करणार नाही आहे, कारण जो आपण घरगुती मसाला वापरणार आहोत त्याच्यामध्ये मी बऱ्यापैकी गरम मसाल्याचा आवर्जून ज्यावेळेस आपण घरगुती मसाला बनवतो त्यावेळेस बऱ्यापैकी मी गरम मसाल्याचा वापर करत असते. त्याच्यावर मी थोडे थोडेच गरम मसाले घातले आहेत. त्याचप्रमाणे इथे मी लसूण घातलेला आहे, तो सुद्धा आपण परतवून घेऊया. इथे मी आल्याचा वापर केलेला नाही आहे, फक्त लसणावर मी वाटण बनवून घेणार आहे. एखाद मिनिटासाठी मी हे गरम मसाले भाजून घेते आणि गॅस बंद करते, कारण काय असतं कढई ही गरम असते, त्यामुळे हे गरम मसाले काही जास्त भाजावे लागत नाही. आता हे सर्व मी वाटण परतवून घेतलेलं आहे. आता एका मी प्लेटमध्ये हे सर्व काढून घेते. आता त्याच कढईमध्ये मी हा कांदा आहे जो आपण घेतलाय तो भाजून घेऊया. कांदा आहे हा मीडियम गॅसवर आपण कलर चेंज होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हा कांदा आहे हा लालसर होईपर्यंत मी हा भाजून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये आपण घालायचे कोथिंबीर, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, पण थोडीशी मी जास्तच घालणार आहे.
आणि ही 2 मिनिटांसाठी आपण परतवून घेऊया, जेणेकरून ना कालवण खूप सुंदर होते आणि टेस्टी होते आणि कलर देखील खूप छान येतो. म्हणून थोडासा आपण कांद्यावर थोडीशी कोथिंबीर आहे ही परतवून घ्यायची आहे. कांदा आणि कोथिंबीर आहे ही मी परतवून घेतलेली आहे. आता हे वाटण आहे ना हे पूर्ण थंड झाल्यानंतर मी मिक्सरला वाटून घेणार आहे. म्हणजे जे खोबऱ्याचं आपण जे बनवलं होतं ते आणि कांदा आणि कोथिंबीर असं सर्व एकत्र करून आपण मिक्सरला हे वाटून घेणार आहोत. सर्व वाटण आहे हे मी बारीक असं वाटून घेतलेलं आहे. मस्त असं बारीक पेस्ट झालेली आहे. ह्याच्यामध्ये थोडासा मी पाण्याचा वापर केला आणि वाटण वाटून घेतलं. इथे मी टॅमॅटो जे खिचून घेतलेले ते आपण वाटणामध्ये घातलेलं नाही आहे, ते वेगळंच ठेवलं आहे. आता आपण भाजी बनवायला घेऊया. आता ज्यामध्ये आपण कांदा भाजला होता तीच मी ही कढई घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक पळी मी तेल घातलेलं आहे. ह्याच्यामध्ये 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घालते, त्याचप्रमाणे हिंग पावडर घालते. मिक्स करून घेऊया. आता तेल गरम असताना ह्यामध्ये आपल्याला घरगुती मसाला घालायचा आहे. इथे तुम्ही मंद आचेवरच गॅस ठेवा किंवा गॅस बंद केला तरीसुद्धा चालेल, कारण तेलामध्ये जर का तुम्ही मसाला घातला तर तुम्ही लगेच मसाला करपण्याची शक्यता असते, म्हणून थोडं सांभाळून घाला. आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये मी घातली आहे जवळजवळ पाव चमचा हळद आणि मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ना भाजीला ना म्हणजे जो आपण मसाला तेलावर घातला ना त्यामुळे भाजीला ना कलर खूप छान येतो. आता ह्यामध्ये टॅमॅटो मी आपण खिचून घेतले ते घालूया, मिक्स करून घेऊया. सर्व मिक्स करायचं, कारण काय आता लगेच ही प्रोसिजर करायची आहे. जर का गॅस चालू असेल तर लगेच प्रोसिजर करा, गॅस बंद असेल तर तुम्ही हळूहळू मसाला घालून नंतर टोमॅटो घातलं तरीसुद्धा चालेल. आता बघू शकता मस्त असा हा कलर आलेला आहे मसाल्याला, म्हणून मी आज जो मसाला घरगुती घातलेला आहे त्याचा तो आपण तेलावर घातला. त्याचप्रमाणे आता एखाद 2 मिनिटांसाठी हे परतवून घेतलं आणि त्यानंतर बऱ्यापैकी तेल सुटलेलं आहे, बघू शकता मस्त असं. आता इथे आपण जे वाटण बनवलं होतं ते सर्व घालून घ्यायचं आहे. वाटण घातल्यानंतर हे परतवून घ्यायचं आहे, मस्त असं परतवून घ्यायचं. आता ही प्रोसिजर आहे ही आपल्याला मीडियम गॅसवर ठेवून सर्व हे मसाला आहे हा रेडी करायचा आहे. अगदी मस्त असा कलर येतो आणि ह्या वाटणाला जी टेस्ट येते ना ती एकदम मस्त, त्यामुळे कालवण आहे ना ते एक नंबर असं चवीला लागतं. म्हणून मी आज खास थोडं वेगळ्या पद्धतीने कोलंबीचं कालवण दाखवत आहे. मसाला आहे तो सतत परतवत राहायचा आहे जेणेकरून हा पॅनला लागू नये. आणि इथे ना मी मसाल्याचा जो वापर केलेला आहे तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार करू शकता, जसं तिखट लागेल त्याप्रमाणे तुम्ही घाला तरीसुद्धा चालेल, पण ह्याची ग्रेव्ही आहे ना ती खूप छान बनली पाहिजे. इतकं मस्त आता आपल्याला हे तेलावर परतवून घ्यायचं आहे. जवळजवळ मी 2 ते 3 मिनिटं मंद आचेवर हे वाटण आहे हे सर्व परतून घेतलेलं आहे आणि मसाला आहे ना हा मस्त असा रेडी झालेला आहे, बघू शकता. आणि ना बऱ्यापैकी ह्या मसाल्याला ना तेल सुटलेलं आहे तोपर्यंत मी परतवून घेतले आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे कोकम आगर. आता इथे मी कोकम आगरचा वापर केलेला आहे, तुम्ही इथे चिंचेचा कोळ काढून सुद्धा घालू शकता. आणि इथे ना तुम्हाला जसं आंबट लागेल म्हणजे जसं कालवणामध्ये जसं आंबट लागेल त्याप्रमाणे तुम्ही इथे कोकम आगर किंवा चिंचेचा कोळ घालू शकता.
आता मला माझ्या आवश्यकतेप्रमाणे मी जवळजवळ ह्याच्यामध्ये एक छोटी वाटी कोकम आगळ घातलेलं आहे आणि हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. मस्त असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये मी जे वाटण वाटलं होतं त्याचं मी मिक्सरमध्ये पाणी घातलं आहे आणि हे पाणी आहे जवळजवळ अर्धा पेला मी ह्यामध्ये पाणी घातलं आणि आपण मस्त असं पुन्हा मिक्स करून घेऊया. आता इथे मी झाकण ठेवते आणि एक 5 मिनिटांसाठी मंद आचेवर हे कालवण आहे आपण शिजवून घेऊया. एक 2 ते 3 मिनिटातच मस्त असं मोठ्या शेगडीवर मी हे कालवण आहे हे उकळून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण घालूया चवीनुसार मीठ, मिक्स करून घेऊया आणि मस्त असा हा कालवणाला उकळा आलेला आहे. आता इथे काय करायचं आहे तर आपल्याला ना इथे थोडंसं पुन्हा पाण्याचा वापर करायचा आहे आणि त्याच मी वाटणाचं थोडंसं पाणी आहे हे ह्यामध्ये घालून घेते, कारण कालवण कसं आपल्याला जसं आवश्यकता असेल घरामध्ये त्याप्रमाणे तुम्ही ठेवायचं आहे. आता ह्यामध्ये आपण घालूया कोलंबी. मस्त अशी बघू शकता अशी मोठी अशी ही कोलंबी आहे ती घालून घेते. सर्व कोलंबी आहे मी ह्याच्यामध्ये घालते आणि जवळजवळ मंद आचेवर आपल्याला 5 मिनिटं ही कोलंबी आहे ही आपल्याला शिजवून घ्यायची आहे. कालवण बघू शकता मस्त असं झालेलं आहे. ग्रेव्ही आहे ना ह्याला खूप छान अशी आलेली आहे. आता आपण एक कालवण आहे हे उकळून घेऊ. 5 मिनिटं झाली आहेत, झाकण खोलून बघूया आणि मस्त अशी कोलंबीला ना उकळा आलेला आहे आणि कोलंबी देखील मस्त अशी शिजत आलेली आहे. पण ही कोलंबी आहे ना मोठी आहे बघू शकता, त्याच्यामुळे ना आपल्याला एक 5 मिनिटं पुन्हा ही कोलंबी आहे ही मंद आचेवर शिजवून घ्यायची आहे, जेणेकरून व्यवस्थित ही शिजली पाहिजे. अगर तुम्ही खूप म्हणजे ही मोठी कोलंबी आहे हिचे ना 2 तुकडे केले तरीसुद्धा चालतील, पण मी मुद्दामच ही मोठी कोलंबी ठेवली आहे. आमच्या मुलांना ना घरात मोठी कोलंबी खायला आवडते म्हणून मी ह्याचे 2 तुकडे काही केलेले नाही आहेत. आता पुन्हा एक 5 मिनिटासाठी ही कोलंबी आहे ही मी शिजवून घेते. 5 मिनिटं झाली आहेत आणि मस्त अशी ही कोलंबी आहे मी शिजवून घेतलेली आहे आणि खूप छान अशी कोलंबी शिजलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता ह्या कालवणाला किती जाडसरपणा आला आहे, एकदम दाटसरपणा आलेला आहे. हा असं कालवण म्हटलं ना तर एकदम चवीला एक नंबर लागते. आता इथे ना तुम्ही मिठाचं प्रमाण बघू शकता, त्याचप्रमाणे इथे थोडीशी पुन्हा कोथिंबीर घालते. आणि जर का तुम्हाला असं वाटलं इथे की थोडासा पुन्हा पाण्याचा वापर करायचा आहे, थोडंसं कालवण वाढवायचं असेल तर इथे तुम्ही गरम पाण्याचा थोडासा वापर पुन्हा करू शकता. आता 1-2 मिनटं मस्त असं आपण ना पुन्हा अशी वाफ द्यायची आणि त्यानंतर मी गॅस आहे तो बंद करणार आहे. आणि ही भाजी आहे म्हणजे आपल्याला जी कोलंबीचा रस्सा आहे हा पूर्ण थंड करून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला सर्व करायचा आहे. त्यामुळे काय होतं तर मस्त असं ग्रेव्ही आहे ना याची खूप सुंदर लागते, टेस्ट लागते. त्याचप्रमाणे कालवणाला ना कलरसुद्धा मस्त असा येतो. आता मी गॅस आहे हा बंद करते आणि आपण झाकण ठेवून देऊया.
कोलंबीचं कालवण आहे हे मस्त असं मी रेडी केलेलं आहे, म्हणजे पूर्ण थंड झालं आणि त्यानंतर आपण एका प्लेटमध्ये सर्व करत आहोत. आणि मस्त असं ग्रेव्ही बघू शकता, अगदी खूप सुंदर अशी ही ग्रेव्ही झालेली आहे. आता ही तुम्ही भातासोबत त्याचप्रमाणे भाकरी चपातीसोबत सुद्धा खाऊ शकतात. इतकं ही ग्रेव्ही अशी मस्त अशी झालेली आहे. आता ही इतकी जाड झाली, म्हणजे थंड झाल्यानंतर बऱ्यापैकी ही जाड होते. अगर तुम्हाला थोडी पातळ पाहिजे असेल याच्यामध्ये तर तुम्ही पाण्याचा आवश्यकता करू शकता, पण इथे थोडंसं गरम पाण्याचा वापर करा. आजच्या भागामध्ये मी तुम्हाला मोठ्या कोलंबीचं कालवण म्हणजेच कशी ग्रेव्ही बनवली जाते ती सर्व व्हिडिओमध्ये दाखवले आहे टिप्ससहित. आणि चवीला एक नंबर असं हे कालवण लागते. तुम्ही अशा पद्धतीने नक्की करून बघा आणि त्यानंतर मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हटली तर तुम्हाला काही रेसिपी जर का बघायच्या असतील, म्हणजे तुम्हाला आवड असेल अशा खूप छान छान रेसिपी बघायच्या, तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. त्या पद्धतीने मी तुम्हाला रेसिपी दाखवत जाईल. आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा हा कोलंबीचं कालवण कसं बनवायचं ते माहिती मिळेल आणि आपलं चॅनल पुढे जाण्यासाठी सहकार्य होईल. जर कोणी चॅनल नवीन असेल आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते करून घ्या. बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होईल तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. आणि एक लाईक नक्की करा, कारण आम्ही एवढी मेहनत करत असतो रेसिपी करताना आणि तुम्ही रेसिपी बघतात आणि एक लाईक करायला विसरून जातात, तर असं काही करू नका. अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.